नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 76व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला 10वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. श्रीकृष्णांच्या विभूती नेमक्या काय काय आहेत या जाणून घेण्यास तुम्हाला उत्सुकता असेल. या विभूती जाणून घेऊन आपला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि स्वतःला समजण्याच्या शोधात आपण आहोत. चला मग सुरू करूया. आदित्यानामहं विष्णुर् ज्योतिषां रविमंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इंद्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. या दोन श्लोकांचा अर्थ म्हणजे श्रीकृष्णांनी सांगितलेल्या त्यांच्या विभूती. या भागात या विभूतींबद्दल खोलात बोलूया. मागच्या भागात आपण श्रीकृष्णांच्या विभूतींबद्दल बोलायला सुरुवात केली होती. भगवंत हे गोष्टींची सुरुवात, मध्य आणि शेवट आहेत. तसेच श्रीकृष्ण हे आपल्यातील आत्मा आहेत. गुडाकेश या नावाचे अर्थ जाणून घेतले, जे आहे कॉन्करर ऑफ स्लीप. सगळ्याच गोष्टींमधले जे श्रेष्ठ आहे तेच खरं तर भगवान यांच्या विभूती आहेत. हे लक्षात ठेवून आज श्रीकृष्ण Arjun आला कुठल्या विभूतींबद्दल सांगतात ते जाणून घेऊया. देवी अदिती यांना वेदांची देवी असे मानले जाते. कश्यप ऋषी यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता आणि त्यांना 12 मुलं झाली, ज्यांना आपण आदित्य असे म्हणतो. या 12 आदित्यांपैकी एक आहेत विष्णूदेव. पुढे श्रीकृष्ण सांगतात की ते मरुत, ज्यांना आपण रुद्र म्हणून सुद्धा ओळखतो, ते आहेत. वैदिक पौराणिक कथांमध्ये मरुत हे तरुण योद्ध्यांच्या रूपात इंद्रदेवांचे साथीदार म्हणून काम करतात. 49 असे हे मरुत आहेत, ज्यातील श्रीकृष्णांची विभूती म्हणजे त्यांच्यातील सर्वात शक्तिशाली मारीचि.
Sri Krishna सकाळी दिसणारा सूर्य आहेत आणि रात्री आकाशातील चंद्रसुद्धा. सूर्य हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. दिवसा उजेड, उबदारपणा हा सूर्य देतो आणि त्यामुळेच आपण जगू शकतो. या सूर्यामुळे शेती करता येते. सूर्यामुळे इव्हॅपोरेशन होऊन आपल्याला पाणी पुरवठा मिळतो. शरीरासाठी व्हिटॅमिन डी हा किती महत्त्वाचा आहे तर आपण आजकाल खूपच ऐकतो आणि हा व्हिटॅमिन डी मिळतो तो सूर्यप्रकाशामुळे. थोडक्यात सूर्य नाही तर आपलं पण काही खरं नाही. सूर्याच्या भव्यतेची आपण कल्पना पण करू शकत नाही. यात सूर्याजवळ पोचणे देखील जवळजवळ अशक्य आहे. तो असतोच किती उष्ण. आणि हाच सूर्य म्हणजे श्रीकृष्णांची एक विभूती. सूर्यासारखे रात्री आपल्याला साथ देतो तो म्हणजे चंद्र. असे म्हणतात की चंद्र आपल्या भावनांवर परिणाम करतो. चंद्र 27 नक्षत्र नियंत्रणात ठेवतो. हा चंद्र म्हणजे सुद्धा श्रीकृष्णांची एक विभूती आहे. पुढच्या श्लोकात Sri Krishna काय म्हणतात ते जाणून घेऊया. Sri Krishna म्हणतात, वेदानाम सामवेदोस्मी. ह्याचा अर्थ समजून घेऊया. वेद हे Sanatan Dharma चे मूळ ग्रंथ मानले जातात. हे चार वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या वेदांमधील तिसरा वेद म्हणजे सामवेद हा श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक. सामवेदच का असा प्रश्न आपल्याला कदाचित पडला असेल. याची दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे सामवेद या वेदाला संगीताचा पाया असे म्हणतात. साम म्हणजे गायन आणि वेद म्हणजे ज्ञान. म्हणजेच संगीताने आपण परमात्मा यांच्याशी जोडले जातो. एकदा नारद मुनी विष्णुदेवांना विचारतात की ते कुठे राहतात. त्यावर विष्णुदेव म्हणतात, नाहं वासमी वैकुंठे योगिनां हृदयेन च मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. हे नारद, मी वैकुंठात राहत नाही किंवा योगींच्या हृदयातही राहत नाही. मी तिथे राहतो जिथे माझे भक्त माझे नाव गातात. म्हणजेच संगीताने आपण परमात्मा यांच्याशी जोडले जाऊ शकतो.
दुसरी गोष्ट म्हणजे तत्त्वमसी हे महावाक्य आपण सामवेदातील छांदोग्य उपनिषद यात वाचतो. तत्त्वमसी याचा अर्थ म्हणजे I am that किंवा दाव आर्ट that. या महावाक्याने आपण ब्रह्माशी जोडले जातो. Sri Krishna पुढे म्हणतात, देवानामस्मि वासवः, म्हणजे सर्व देवांमध्ये इंद्रदेव ही त्यांची विभूती आहे. पण मग इंद्रदेवच का? Hindu पौराणिक कथेनुसार इंद्रदेवसारखे देव होणे सहज शक्य नाही. एखाद्या व्यक्तीकडे उपवादात्मक पात्रता किंवा एक्सेप्शनल एलिजिबिलिटी आणि शक्ती असणे आवश्यक आहे. त्याकरता 100 अश्वमेध यज्ञ करावे लागते आणि त्यात यशस्वी होणे पण तितकेच महत्त्वाचे आहे. या विधींने व्यक्तीला आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. म्हणून भगवान Sri Krishna म्हणतात की इंद्राला त्याची विभूती मानले जाते. Sri Krishna इंद्रियाणामनश्चास्मि असेही म्हणतात, म्हणजेच सर्व इंद्रियांपैकी ते मन आहेत. मनाला नियंत्रणात ठेवणे फार कठीण. एका लहान मुलासारखं मन आपल्या आजूबाजूच्या सर्व आकर्षित करणाऱ्या गोष्टींकडे पळत असतं. Arjun आच्या मनात चालणारा गोंधळ दूर व्हावा म्हणूनच तर Sri Krishna त्याला Bhagavad Gita सांगतात. श्लोकाच्या अखेरीस Sri Krishna म्हणतात, भूतानामस्मि चेतना, म्हणजे ते सजीव गोष्टीतील चेतना आहेत. चेतना म्हणजे एक प्रकारची जाणीव, अवेअरनेस किंवा कॉन्शियसनेस. श्रीकृष्णाच्या विभूती अनेक आहेत. आपण या विभूती जाणून घ्यायला आत्ता सुरुवात केली आहे. याच अजून काही विभूतींशी ओळख साधूया पुढच्या भागात. धन्यवाद.